द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या विनोदी कथासंग्रहातून चला शिबिराला चला. जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्यालय. एक जिल्हा पुढारी आपल्या समर्थकांबरोबर लोकसभा निवडणुकीसंबंधी चर्चा करीत आहेत. पुढारी: वाचलीत ना वर्तमानपत्रातील बातमी? अगदी सविस्तर आहे. येत्या निवडणुकीसाठी वेगवेगळी व्यूहरचना करायची असं आपल्या वंदनीय नेत्यांनी ठरविलं आहे. एक जण: तुम्ही सांगितल्यापासून आम्ही हल्ली रोज पेपर वाचतो साहेब. त्यामुळे गावात सध्या कोणकोणते सिनेमे चालू आहेत ते देखील आम्हाला पाठ आहे. हम आपके है कौन जोरात चालू आहे. तुम्ही बघाच एकदा साहेब, एकदम मस्त. पुढारी म्हणाले त्राग्याने, ते हम आपके है कौन ठेवा बाजूला. अरे मी तुमचा कुणी आहे की नाही? ही निवडणूक जिंकायची आहे आपल्याला, त्यासाठीच व्यूहरचना. दुसरा म्हणतो, ही व्यूहरचना म्हणजे काय भानगड आहे साहेब? पुढारी म्हणतात, अरे निवडणूक म्हणजे एक लढाईच नसते का? लढाईत सैन्याची जी रचना करतात शत्रूचा पराभव करण्यासाठी, तिला व्यूहरचना असं भारदस्त नाव आहे. तिसरा म्हणतो, मग आम्ही त्यात कुठं उभं राहायचं? पुढारी म्हणतात, उभं राहायचं नाही नुसतं धसकटासारखं कामं करायची. पहिलं काम म्हणजे प्रतिज्ञापत्र लिहून द्यायचं. तिसरा म्हणतो, म्हणजे ॲफिडेव्हिट का काय म्हणतात ते? ते मागच मी कोर्टात लिहून दिलं. स्वातंत्र्यसैनिक म्हणून काही पुरावा मिळेना, मग तुरुंगात गेलो. म्हणून दाबून ॲफिडेव्हिट लिहून दिलं. झाली पेन्शनसुद्धा सुरू झाली. पुढारी म्हणतात, ते नाही, नरसिंहराव यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या काँग्रेसशी आम्ही पूर्ण एकनिष्ठ आहोत हे लिहून द्यायचं. दुसरा म्हणतो, नरसिंहरावावर विश्वास? तो ठराव तर आपण नेहमीच करतो ना? आता तर तो ठराव काँग्रेस कार्यकारिणीनं छापूनच ठेवलाय म्हणतात. नुसत्या सह्या करायच्या. पुढारी म्हणतात, तो ठराव वेगळा, हे निवडणूक मंडळाला दाखविण्यासाठी, म्हणजे खरी काँग्रेस कोणती ते त्यांना आपोआपच कळेल. तिसरा म्हणतो, आपलीच खरी काँग्रेस, आपणच पार्टीत लठ्ठालठ्ठी करतो. परवाच नाही का आपल्या जिल्ह्यातल्या मंत्र्याला आपण पाडलं?
दुसऱ्या मंत्र्यानं त्याबद्दल आपल्याला शाबासकी पण दिली. पहिला म्हणतो, शिवाय सगळ्या खुर्च्यांवर आपणच होतो की इतके दिवस. युतीच्या सरकारनं आपलीच हकालपट्टी नाही का केली? तेव्हा आपलीच काँग्रेस खरी यात शंका आहे का? दुसरा म्हणतो, बर, आपलं दुसरं काय काम? पुढारी म्हणतो, हां, तर पुढच्या निवडणुकीच्या दृष्टीनं जिल्ह्या जिल्ह्यात प्रशिक्षण शिबिरं भरवायची. प्रत्येक सभासदानं असं प्रशिक्षण घेण्याची गरज आहे. चौथा म्हणतो, असं? कोणता गाढव असं सांगतो आपल्याला? आणा त्याला आपल्यासमोर. पुढारी म्हणतात खवळून, काहीतरी बडबडू नका. आपल्या काँग्रेसच्या घटनेतच तसं सांगितलं आहे, समजलं? पहिला म्हणतो, पण प्रशिक्षण म्हणजे काय? आम्ही मुळातच साधी शाळासुद्धा शिकलो नाही, त्यामुळे शिक्षण म्हणजे काय ते माहीत नाही. त्यामुळे शिक्षण म्हणजे काय? प्रशिक्षण म्हणजे काय? पुढारी, अरे प्रशिक्षण म्हणजे विशेष शिक्षण, जास्त शिक्षण. जसं प्रकोप म्हणजे जास्त कोप, प्रगाढ म्हणजे जास्त गाढ. दुसरा म्हणतो, आलं लक्षात. मग प्रभाकर म्हणजे विशेष मोठी भाकर का? प्रदोष म्हणजे मोठा दोष, आता कळलं. पहिला म्हणतो, पण मी म्हणतो आपल्याला प्रशिक्षण घ्यायची गरजच काय? खादीचे पांढरेफेक कपडे घातले अन थोडी दाढी वाढवली की झालं की काम. फार तर एक हात वर करायची प्रॅक्टिस केली म्हणजे बास. प्रशिक्षण म्हणजे आणखी काय निराळं असतं? पुढारी म्हणतो, अरे हा तेवढ्यावर भागणार नाही. लोक आताशा फार मग्रूर अन उद्धट झालेत. वाटेल ते वेडेवाकडे प्रश्न विचारतात. परवाच एका चावट माणसानं मला विचारलं, लोकसभेत कधी एकदासुद्धा भाषण केलं नाहीत की एक प्रश्न विचारला नाहीत, मग गेलात कशाला म्हणे तिथं? आहे का नाही हलकटपणा? दुसरा म्हणतो, मग या शिबिरात काय शिकवणार? पुढारी म्हणतात, हेच, लोकांच्या प्रश्नांना उत्तरं देता आली पाहिजेत. राव सरकारनं या पाच वर्षात गरिबांसाठी कोणते चांगले चांगले उद्योग केले याची माहिती तळागाळापर्यंत पोहोचवली पाहिजे, नाहीतर निवडणूक कशी जिंकणार? दुसरा, खरंच? काय काय उद्योग केले आपल्या सरकारनं मलाही सांगून ठेवा. मी नेहमी गाळात जाणारा माणूस आहे.
पुढारी म्हणतात, तसं मलाही एकदम सांगता येणार नाही. मी वाचून मग सांगेन. पण तूर्त काही महत्त्वाचे शब्द लक्षात ठेवा. तिसरा, कोणते महत्त्वाचे शब्द? पुढारी म्हणतात, खुली अर्थव्यवस्था, लवचिक परराष्ट्र धोरण, पारदर्शक कारभार, जातीय ऐक्य, देशाची अखंडता, सर्वधर्म समभाव. चौथा म्हणतो, मी मंडईतला व्यापारी आहे. ही सगळी शिळी भाजी झाली साहेब. काही ताजा माल काढा बाहेर. पहिला म्हणतो, मला वाटतं असं सांगावं, देशातली महागाई भलतीच वाढणार होती, पण काँग्रेस सरकारमुळे महागाई अगदी थोडी वाढली. ती तरी का वाढली, तर विरोधी पक्षाने मध्येच सत्तेत येऊन घोटाळा केला म्हणून. आपण आपली काँग्रेस सतत सत्तेवर असती तर स्वस्ताईच स्वस्ताई झाली असती. कसं? पुढारी म्हणतो, शाबास, असं लोकांना पटण्यासारखं सांगितलं पाहिजे. दुसरा म्हणतो, मध्यंतरी साखर घोटाळा झाला, तो चुकून असं सांगितलं तर? पुढारी म्हणतो, चुकून म्हणजे? दुसरा म्हणतो, मागं शाळेत असताना आमच्या इतिहासाच्या पुस्तकात एक धडा होता, अलाउद्दीन खिलजीची महाराष्ट्रावर स्वारी. त्यात लिहिलं होतं, धान्याच्या पोत्याऐवजी मिठाची पोती चुकून देवगिरी किल्ल्यावर गेली म्हणून देवगिरीच्या रामदेवराय यादवांचा पराभव झाला. पुढारी म्हणतो, बरं, मग त्याचा इथं काय संबंध? दुसरा म्हणतो, आपणही असंच जनतेला सांगितलं तर? साखरेची आयात करताना चुकून मिठाची पोतीच देशात आयात झाली म्हणून. त्यामुळे हा घोटाळा झाला आणि साखर एकदम महाग झाली. पुढारी म्हणाले, असलं काही सांगू नका. मीठ न खाता लोक छीथू करतील. तिसरा म्हणाला, पण काँग्रेसच्या खाल्ल्या मिठाला तर आपण जागलं पाहिजे. चौथा म्हणतो, अन रोखे घोटाळ्याबद्दल आपण काय सांगायचं? तळागाळापर्यंत हर्षद हर्षद मेहता हे प्रकरण पोचलेलं आहे साहेब. शिवाय त्या भाद्दरानं पंतप्रधानांना प्रत्यक्ष एक कोटी रुपये सुटकेसमधून दिल्याचा आरोप केला. पुढारी म्हणतो, ते सगळं खोटं आहे. हा सगळा विरोधी पक्षांचा चावटपणा. आता तुम्हीच सांगा, मला कुणी शंभर रुपये आणून दिले तर मी घेईन का?
पहिला म्हणतो, छट, ही तुमची बदनामी आहे साहेब. मला माहीत आहे तुम्ही कधी लाखाच्या खाली घेतच नाही. पुढारी म्हणतात, तेच म्हणतो मी. पंतप्रधानासारख्या व्यक्तीला शेकडो कोटी रुपये कुठूनही मिळू शकतात. एक कोटी रुपये त्यांनी घेतले असा क्षुद्र आरोप करणं त्या हर्षद मेहताला शोभलं नाही. चौथा म्हणाला, हा तळागाळातल्या जनतेला हा मुद्दा पटण्यासारखा आहे. एखाद्या कारकुनाला, शिपायाला दहावीस रुपयाची नोट, साहेबाला पाकीट अन मोठ्या माणसाला सूटकेस ही वाटणी लोकांना पटेल असं मला वाटतं. पुढारी, आणखी एक गोष्ट. आपल्या पक्षाचा प्रचार करण्यासाठी माहितीपत्रक तर आपण काढणारच आहोत, पण थोडी पण तोंडी प्रचार जास्त महत्त्वाचा आहे. दुसरा म्हणतो, केव्हाही. कारण साक्षरता प्रचार आपल्याकडे अजून तरी कागदावरच आहे. आपल्या काही कार्यकर्त्यांसाठीच एक साक्षरता वर्ग काढला पाहिजे असं काही लोक म्हणतात. पुढारी म्हणतो, लोक कुचकट वृत्तीचे असतात. त्यांच्याकडे नका लक्ष देऊ. तोंडी प्रचार करण्यासाठी आपल्या पक्षातले प्रभावी वक्ते हुडकून त्यांची यादी करण्यात यावी असा आदेश आपल्या नेत्यांनी दिला आहे. तुमचं काय म्हणणं आहे? पहिला म्हणतो चाचरत, हे काम जरा कठीणच आहे साहेब. पुढारी म्हणतात, का, त्यात काय अवघड आहे? पहिला म्हणतो, काँग्रेस पुढाऱ्यानं भाषण आहे म्हणून सांगितलं तर लोक सभेला येतच नाहीत. चुकून आलेच तर पुढारी भाषणाला उभे राहिल्यावर ते चालायला लागतात. दुसरा म्हणतो, अगदी खरं आहे साहेब. परवा रस्त्यावर दारुड्यांच्या दोन टोळ्यात मारामारी झाली ना, ही तोबा गर्दी बघायला. पोलिसांनी सांगूनसुद्धा लोक हटेनात. शेवटी पोलीस अधिकाऱ्यांनी एकदम जाहीर केलं लाऊडस्पीकरवरून, पाचच मिनिटात काँग्रेस पुढाऱ्यांचं इथं दारूबंदीवर व्याख्यान होणार आहे. परमिट रूममधून ते निघालेले आहेत. झालं. ताबडतोब पळापळ झाली, एकदम शुकशुकाट. पोलिसांना पंचनाम्याला सुद्धा माणसं मिळाली नाहीत असं ऐकलं. पुढारी म्हणाले, ती कल्पना आपल्या नेत्यांना आहेच. म्हणून असा प्रभावी वक्ता आपला पदाधिकारी नसला तरी चालेल अशी सवलत त्यांनी दिली आहे. तिसरा म्हणतो, मग हरकत नाही. कारण काँग्रेस पदाधिकारी हा प्रभावी वक्ता नसतो अन प्रभावी वक्ता हा काँग्रेसचा असूच शकत नाही असं लोकमत आहे. पुढारी म्हणाला रागावून, हे खोटं आहे. आता मी नाही हा प्रभावी वक्ता. माझ्या भाषणाला कशी गर्दी जमते? पहिला म्हणाला, ते आमचं ट्रेड सिक्रेट आहे साहेब. रागावणार नसाल तर सांगतो. तुमचं भाषण ठेवलं म्हणजे आम्ही ट्रकमधून माणसं धरून आणतो. माणसी दहा रुपये. शेवटपर्यंत भाषण ऐकलंत तर आणखी दहा रुपये ओव्हरटाईम म्हणून. शिवाय जेवणखाण फुकट अन नंतर सभास्थानीच तमाशाचा प्रोग्रॅम आहे म्हणून आम्ही जाहीर करतो, म्हणून गर्दी जमते. पुढारी म्हणतो, हे नव्हतं मला माहीत. पण अशी प्रशिक्षण शिबिरं नियमितपणे भरवली पाहिजेत असं नेत्यांनी सांगितलं आहे. दुसरा म्हणतो, अहो एक भरोस्तोवर मारामार. वरचेवर कुठली भरवणार आपण शिबिरं? मग जनतेची सेवा आम्ही केव्हा करायची? पुढारी म्हणतो चिडून, बस झाली ही चर्चा. उठा अन कामाला लागा. निदान या शिबिराची तयारी करा. प्रत्येकाला गुरुदक्षिणा वाटा. जेवणखाण फुकट तर आहेच, पण रात्रीनंतर झकास तमाशाचा कार्यक्रम ठेवा, म्हणजे तरी शिबिराला लोक नक्की येतील. उठा. स्वतःच उठतात. जय हिंद, जय महाराष्ट्र करून सर्वांचा निरोप घेतात. चला शिबिराला चला नावाचा द. मा. मिरासदार यांचा विनोदी लेख येथे समाप्त.